श्री स्वामी समर्थ. बाळा, जे तू स्वप्न पाहत आहेस ना, ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू काळजी करू नकोस, फक्त थोडा संयम ठेव. हा व्हिडिओ पूर्ण पाहताच देव स्वतः येऊन तुमच्या आनंदाचे दरवाजे उघडेल. बाळा, हा व्हिडिओ संपताच भयंकर दुःख, कर्ज, दोष, शत्रू जळून जातील. दत्तगुरू स्वतः येऊन तुला दर्शन देतील. विश्वास नसेल तर अनुभव घेऊन पहा. परिस्थिती कितीही तुझ्या विरुद्ध असू देत, पण जर का तुझ्या मनात माझ्याबद्दल विश्वास आणि प्रेम असेल ना, तर एक ना एक दिवस विजय हा तुझाच होणार. दुसऱ्यांच्या हातातले बाहुले बनू नकोस. तुझ्या मनाचा विचार दुसरे कोणीही करणार नाहीत, तो तूच करायला पाहिजेस. बाळा, स्वतःच्या परिस्थितीला कधीच दोष देऊ नको, कारण कदाचित तुमच्यासारखे आयुष्य जगणे हे कोणाचे तरी स्वप्न असेल. म्हणून आहे त्या परिस्थितीत आनंदी राहा आणि समाधानी राहा. देव म्हणतो, चमत्कार हा त्यांच्याच आयुष्यात घडतो जे प्रामाणिकपणे मेहनत करत असतात. अरे बाळा, घाबरून जाऊ नकोस. घाबरून कसं चालेल? जितके घाबरशील तेवढे तुला लोक भीती दाखवतील. घाबरू नकोस, तू माझं बाळ आहेस. डोळे पूस आणि त्यांचा धीटाने सामना कर. आम्ही आहोत तुझ्यासोबत. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, जी कथा मी आता तुम्हाला सांगणार आहे ती कथा संपूर्ण ऐकताच स्वामी स्वतः येऊन तुम्हाला दर्शन देतील. श्री दत्तात्रेयांनी ठाकूरदास बुवांना दर्शन दिल्यामुळे त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. बुवांनी स्नानसंध्या आटपली आणि पादुकांचे दर्शन घेऊन ते अक्कलकोटला निघाले. वाटेत ते सतत आपल्या स्वतःशीच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा घोष करीत चालले होते. वाटेत रात्रीचा बुवांनी देवळातून मुक्काम केला होता. कीर्तन आणि भजनाने बुवांनी लोकांना आकर्षून घेतले होते. अक्कलकोटच्या वेशीवर बुवा आले आणि त्यांनी स्वामींची चौकशी केली. औदुंबराच्या दाट छायेत स्वामी आसनमोडी घालून स्थानस्थ बसले. बसलेल्या बुवांना समजले. बुवा अक्षरशः धावतच स्वामींशी पोहोचले आणि त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींचे चरण घट्ट पकडले. स्वामींनी डोळे उघडून बुवांकडे पाहिले आणि विचारले, माझी कस्तुरी कुठे आहे? स्वामींचा प्रश्न ऐकून बुवा विस्मयचकितच झाले, कारण गाणगापूरला पादुकांवर अर्पण करायला बुवांनी कस्तुरी आणली होती हे स्वामींनी अचूक ओळखले होते. स्वामी साक्षात्कारी अवतारी पुरुष आहेत, ते दत्त अवतारी आहेत ह्याची बुवांना खात्रीच पटली. बुवांनी स्वामींना कस्तुरी अर्पण केली. कस्तुरीचा सुगंध आसमंतात पसरलेला होता.
स्वामींना नमस्कार करून दूरवर बुवा उभे राहिले. स्वामींच्या समोर धुनी पेटलेली होती. स्वामींनी काय केले तर एक जलके लाकूड हातात घेतले आणि बुवांच्या दिशेने फेकले. स्वामींची ही कृती पाहून सर्वांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार केला, कारण स्वामी बुवांवर प्रसन्न झाले होते ह्याची ती खूणच होती. स्वामी बुवांना म्हणाले, हे जलके काष्ट घरी घेऊन जा, ते नित्य उगाला, त्यात गाणगापूरहून आणलेले जे भस्म आहे ते मिसला आणि तो लेप तुमच्या कुष्ठावर लावा. आठ दिवसात तुमच्या अंगावरचे सर्व कुष्ठ नाहीसे होईल. स्वामींची कृपा लगेच झाली होती. आठ दिवसातच बुवांना कुष्ठरोग पूर्ण बरा झाला होता. बुवा स्वामींचे निस्सीम भक्त झाले. त्यांनी स्वामींच्या पादुका दक्षिण मुंबईत आणल्या आणि ठाकूरद्वारी त्या पादुकांची प्रतिष्ठापना केली. स्वामींच्या नामस्मरणात ते अष्टप्रहर दंग राहू लागले. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, नामात सतत गर्क राहणाऱ्या नामधारकाला भगवंताचे निश्चितच दर्शन होते, कारण नामात विलक्षण ताकद गच्च भरलेली आहे. नामच भक्ताला भगवंताच्या समीप नेते. एक लक्षात घ्या की भगवंताची सगुण साकार मूर्ती डोळ्यांना कधीही दिसत नाही आणि या यदाकचित भाग्य फळाला आल्यावर दिसली तरी तिचा सहवास काही क्षण लाभतो, परंतु भगवंताचे नाम घेतले की भगवंत समीप आल्याची खात्री पटते. कधी कधी तर नामस्मरणात दंग असताना सुगंध सुटतो तेव्हा लक्षात येते की परमेश्वर नजीक आला आहे. म्हणून साधकही तुम्हाला कळकळीने विनंती करतो की फक्त नामच घ्या. तुमचे भविष्य हे तुमच्या तळहातांच्या रेषावर नाही तर तुमच्या मनगटात आणि तुमच्या प्रयत्नात आहे, हे लक्षात घ्या. आणि ही गोष्ट ज्यांना समजली त्यांना विजयी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. सहमत असाल तर एक लाईक नक्की करा. कधी कधी स्वार्थी होण्यातच इतका शहाणपणा आहे की निस्वार्थी लोकांच्या नशिबी नेहमी एकटेपणाच असतो. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, कोणतीच गोष्ट करणे हे अशक्य नसते. कमी पडतो तो तुमचा प्रयत्न. त्यामुळे प्रयत्न मनापासून कर, अशक्य गोष्टसुद्धा शक्य होईल. माझ्यावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये होय टाईप कर. जेवढी वाट तू पाहिलेली आहेस ना, वेळ आली की तुला इतकी मिळणार की तू सांभाळू शकणार नाहीस, पण तोपर्यंत थोडा धीर धर. श्री स्वामी समर्थ.